भारतीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत विशेष प्राविण्य मिळवलेल्या बिरदेव डोणेचा सत्कार युवा समिती सीमाभागच्या वतीने मंडोळी रोड येथे घेण्यात आली डोणे यांची भेट. मराठीतून शिक्षण घेत जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर देशात 551वा क्रमांक.
कोल्हापूर जिल्ह्यातील कागल तालुक्यातील यमगे गावचा युवक बिरदेव सिद्धाप्पा डोणे यानं 2025च्या भारतीय लोकसेवा आयोगाच्या परीक्षेत देशात 551वा क्रमांक मिळवून यश संपादन केलंय. प्रतिकूल परिस्थितीत मेंढपाळीचा व्यवसाय करत आपल्या कुटुंबासह बेळगाव सीमाभागात भटकंती करणाऱ्या या युवकानं झोपडीत राहून अभ्यास केला आणि आपल्या जिद्दीच्या जोरावर हे यश मिळवलं. या उल्लेखनीय यशाच्या पार्श्वभूमीवर युवा समिती सीमाभागच्या वतीनं मंडोळी रोड इथं बिरदेव डोणे यांचा शाल आणि पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी अध्यक्ष शुभम शेळके, कार्याध्यक्ष धनंजय पाटील आणि इतर मान्यवर उपस्थित होते. कार्याध्यक्ष धनंजय पाटील यांनी आपल्या प्रास्ताविकात सांगितलं की बिरदेव यानं मराठी माध्यमातून शिक्षण घेत अत्यंत खडतर प्रवास करत यश मिळवलंय. त्याच्या जिद्दीची आणि चिकाटीची प्रेरणा सर्वांनी घ्यावी. अध्यक्ष शुभम शेळके यांनीही बिरदेवच्या यशाचं कौतुक करत असाध्य ते साध्य करिता सायास कारण अभ्यास या संत तुकारामांच्या ओळींचा उल्लेख करत त्याचं मनपूर्वक अभिनंदन केलं. सत्काराला उत्तर देताना बिरदेव डोणे यानं संघटनेचे आभार मानत सांगितलं की आपल्या मातृभाषेतून शिक्षण घेणं ही यशाची खरी गुरुकिल्ली आहे. आर्थिक अडचणींकडे दुर्लक्ष करून शिक्षणावर लक्ष केंद्रित केलं पाहिजे आणि निर्व्यसनी राहून समाजाला चांगली दिशा दिली पाहिजे, असं मत त्यांनी व्यक्त केलं. या कार्यक्रमाला सरचिटणीस मनोहर हुंद्रे, उपाध्यक्ष प्रवीण रेडेकर, विजय जाधव, भागोजी पाटील, अशोक घगवे, राजू पाटील, रणजित हवळानाचे, रमेश माळवी, सचिन दळवी, दीपक गौडवाडकर, शुभम जाधव, अभिषेक कारेकर, अशोक डोळेकर, विश्वनाथ येळ्ळूरकर आदी उपस्थित होते.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.